Kolhapur आतील फोर्ड कॉर्नर इथल्या श्री शिवशक्ती तरुण मंडळाच्या दुर्गामाता उत्सवानिमित्त बुधवारी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. श्री स्वामी रणरागिणी महिला मंच आणि तेज यंत्र प्रायव्हेट लिमिटेड आयोजित महाकुंकुमार्चन आणि होम मिनिस्टर सोहळ्याला महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. Kolhapur आतील श्री स्वामी रणरागिणी महिला मंच आणि तेज यंत्र प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. या संस्थेच्या अध्यक्षा सौ पूनम मोरे यांच्या पुढाकारातून बुधवारी लक्ष्मीपुरीतील फोर्ट कॉर्नर इथं महाकुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अडीचशे महिलांची उपस्थिती होती. सर्व महिला भाविकांना श्रीयंत्रासह कुंकुमार्चन साहित्य देण्यात आलं. मंत्रोच्चाराच्या गजरात महिलांनी कुंकुमार्चन विधीचा लाभ घेतला. त्यानंतर होम मिनिस्टर स्पर्धा झाली. त्यातून महिलांना मनोरंजनाची पर्वणी लाभली. होम मिनिस्टर स्पर्धेत विजयी झालेल्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. यावेळी स्नेहा पवार, रेणुका जाधव, मनीषा शेटे, सीमा पुरेकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.